श्रावण आला गवनी, श्रावण आला ग, श्रावण आला गवनी, श्रावण आला. दरवळे गंध मधुर ओला, श्रावण आला गवनी, श्रावण आला ग, श्रावण आला गवनी, श्रावण आला आला आला. नमस्कार. Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. चैत्रापासून सुरू होणाऱ्या मराठी महिन्यांचे रंग रूप आगळे वेगळे असते. कुणाला चैत्राच्या पालवीची मोहिनी पडते तर कुणाला वैशाख वणवा आवडतो, कुणाला मेघश्याम आषाढ हवा हवासा वाटतो, तर कुणी सोनेरी अश्विनासाठी झुरतात. मला मात्र स्वतःला हवा हवासा वाटतो तो हिरवा श्रावण. श्रावणामध्ये मुसळधार पाऊस, जमीन ओली होते, धरती हिरवीगार होते, सर्वत्र हिरव्या रंगाची उधळण झालेली असते. आणि अहो, हिरव्या रंगातही किती विविध छटा असतात. कुठे गर्द हिरवा तर कुठे प्रसन्न हिरवा तर कुठे पोपटी. या सर्व रंगछटातून चैतन्याचा आणि सौंदर्याचा साक्षात्कार घडत असतो. गंगा नदी आणि पार्वती एकमेकीतला मत्सर विसरून जातात, शंकराची सेवा करू लागतात. श्रावण सोमवारी स्त्री पुरुष शिवाची पूजा करतात, बेलाचा फुलांचा लक्ष घालतात. नववधू शिवामूठ सोमवारी घालते. श्रावणातील प्रत्येक दिवस हा पर्वणीचा असतो. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, गोकुळ अष्टमी, नागपंचमी असे सण असतात. रविवारी सुप्रभाती स्नान करून सूर्याची पूजा करतात, खिरीचा नैवेद्य दाखवतात. सोमवारी उपवास करून सायंकाळी शिवाला बेल वाहून पूजा नैवेद्य दाखवून मग भोजन करतात. मंगळवारी नववधू मंगळागौरीचे पूजन करतात. बुधवारी आणि गुरुवारी बुध बृहस्पतींची पूजा करतात.
शुक्रवारी अरिष्टापासून बालकाचे रक्षण करणाऱ्या जिवतीची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून सवाष्णीला जेवावयास बोलवतात. शनिवारी संपत शनिवार मुंजाला स्नान घालून भोजन देतात, नारळ फोडतात. बर का, तर या हा श्रावण महिना श्रेष्ठ का आणि श्रावण शुक्रवारी जरा जिवतीची जिवंतिका कागदावरील गौरीची पूजा का करतात ह्याची एक कहाणी आहे, ती मी तुम्हाला सांगते. ब्रह्मदेवाने, आपल्याला सर्वांना माहिती आहे की ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली. लोक आपापला संसार मुलाबाळांसमवेत सुखाने राहू लागले, सुखाने करू लागले संसार. दानव घराघरात शिरून मुले पळवून नेऊ लागले, मुलांना खाऊनही टाकत असत. सगळीकडे घबराट उत्पन्न झाली, लोक शोक करू लागले. ब्रह्मदेवाला दुःख झाले. त्याने दानवांचा नाश करण्यासाठी जरा नावाच्या देवीला निर्माण केले. ही जरा देवीची पूजा श्रावण शुक्रवारी ज्यांच्या घरी केलेली असेल त्यांच्या घरात शिरणाऱ्या राक्षसांचा ती नाश करते, मुलाबाळांना सुखरूप ठेवते, धन दौलत देऊन समृद्ध करते. तिची आठवण म्हणून जिवतीचा कागद लावून तिची पूजा करतात. तसेच अजून एक कथा बघा की बृहद राजा होता, त्याला दोन राण्या होत्या. संतती झाली नाही म्हणून त्याने ऋषींची पूजा करून पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मागितला. त्यांनी एक आंबा दिला, एका राणीला दे. राजाने दोघी राण्यांना निम्मा निम्मा दिला. ऋषींनी सांगितलेले एकाच राणीला द्यायला, पण राजानं काय केलं की दोघी राण्यांना त्यातला निम्मा जो आंबा होता तो दोन्ही राण्यांना निम्मा निम्मा दिला. राजाला वाटले दोघींना एक एक मुलगा होईल, दोन पुत्र होतील, म्हणून अर्धा अर्धा दिला. नऊ महिन्यांनी त्या राण्या प्रसूत झाल्या. अर्धे शरीर असलेले मृत मुलगे जन्माला आले.
त्यांनी दासी करवी ते अर्धे मुलगे नदीकाठी गुपचूप ठेवून दिले. जरा देवी आली. दोन्ही हातात ती अर्धी मुले घेऊन खाण्यासाठी हात जुळविले. तोच दोन अर्धे जीव जुळले गेले. मूल जिवंत झाले. राजाला मुलगा नेऊन दिला. जरा देवीकडून सांधले गेल्यामुळे मुलगा जिवंत झाला म्हणून जरासंध असे मुलाचे नाव ठेवले. म्हणून जरा देवीची पूजा केली जाते. तर अशा दोन कथा की जिवतीची पूजा, जरादेवीची पूजा का करतात या कथा. तर आपल्याला ही कथा नक्कीच आवडली असेल. पुढची कथा ऐकण्यासाठी जरूर भेट द्या Katha Amruta या चॅनलला. नमस्कार.